अकोला जिल्ह्यात येत असलेल्या बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या ग्राम मांजरी येथे दोरीच्या सहाय्याने वृद्धाचा गळा आवळून खून झाल्याची घटना पंचवीस जानेवारी रोजी उघडकीस आली आहे. या प्रकरणी उरळ पोलिसांनी सव्वीस जानेवारी रोजी आरोपीला अटक केल्याचे समजते. या संदर्भात पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार मांजरी येथील रहिवासी लक्ष्मण ओंकार गुंडाळे वय पंच्याहत्तर हे वृद्ध चोवीस जानेवारी रोजी बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. त्यांना तात्काळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेले असता डॉक्टरांनी तपासणी करून त्यास मृत्यू घोषित केले. मृतकाचा नातू आकाश कैलास मुंडाले वय चोवीस वर्ष याच्या फिर्यादीवरून उरळ पोलीस ठाण्यात कलम एकशे चौऱ्याहत्तर अन्वये आकस्मिक नोंद करण्यात आली होती. त्यानंतर सव्वीस जानेवारी रोजी कैलास मुंडाले वय एकोणपन्नास राहणार मांजरी हे सरकारी दवाखान्यात शवविच्छेदनाच्या वेळी गेले असता त्यांना डॉक्टरांनी त्यांच्या वडिलांचा मृतदेह दाखविला व मृतदेहाच्या गळ्याभोवती काळसर पट्टा दाखवून मृत लक्ष्मण मुंडाले यांची कोणीतरी अज्ञात व्यक्तीने गळा आवळून हत्या केल्याचे त्यांना सांगितले. त्यानंतर पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तात्काळ तपासचक्र फिरवून चौकशी दरम्यान पोलिसांनी ओंकार नारायण मुंडाले वय पन्नास वर्ष यास ताब्यात घेतले. पोलिसी खाक्या दाखवताच आरोपीने वृद्धाच्या खुनाची कबुली दिली आहे. या घटनेने उरळ पोलीस स्टेशन अंतर्गत दीड महिन्यात ही दुसरी खुनाची घटना घडली आहे. काही दिवसांपूर्वी बोरगाव वैराळे येथील प्रल्हाद नामदेव वानखडे या इसमाला एका व्यक्तीने फाशी देऊन ठार केल्याची घटना घडली आहे. या संदर्भात मृतकाच्या पत्नीने फिर्याद दिली आहे, परंतु या घटनेतील आरोपीला पकडण्यात पोलिसांना अद्यापपर्यंत यश आले नाही. अशा घटनांमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. M C N news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, हातरुण.